चार लोक आले होते. ध्रुव म्हणून एक आमचा रेग्युलर कस्टमर आहे, त्यांच्यासोबत ते चार लोकांचा ग्रुप आहे. त्यांचा ID आपण चेक केला आहे, त्यांचा ID पण आपण पोलिसला दिला आहे. ठीक आहे. 1992चा त्यांचा आधार कार्ड आहे. ते 11 वाजून 8 मिनिटां वर इकडे गेले होते आणि त्यांची मर्सिडीज कार होती. जे घटना झाली आहे सर, ते BMW car आहे. ते आपल्या जवळ मर्सिडीज कारमध्ये इकडे आले आणि जेव्हा ते गेले सर, ते पण मर्सिडीज कार होती. ते गेले, त्यांनी बिल पेमेंट केला आहे सर 11 वाजून 14 मिनिटचा. ठीक आहे. आणि आता आम्ही सर्व काहीतरी फुटेज आणि डिटेल्स दिली आहे सर पोलिसला आणि एक्साईजला सर्वांना. तर आपण काहीतरी पण चुकीचं केलं नाही आहे. आणि प्लेस शट झाली होती 1:26ला. तर आपल्याकडे काहीतरी प्रॉब्लेम नाही आहे. जे पण झालं आहे ते रेस्टॉरंटचा बाहेर झालं आहे, पण आम्हाला काहीतरी आयडियाच नाही आहे सर. सर, त्यांचा बिल 18,000च्या आजूबाजूचा बिल होता.
त्यांनी जाताना काय?
काहीतरी नाही, ते चालून नॉर्मल चालून गेले आणि ते गाडी चालवणारा पण काहीतरी वेगळाच पर्सन होता, जे हे सांगते मिहीर नव्हता. आणि ते जाऊन सगळं काही त्यांच्याबरोबर पण बोलणं झालं, ते जाऊन घरी झोपत गेले. हे ह्याचं काय झालं आहे आम्हाला काहीतरी माहीत नाही आहे. ते वेगळी कार, वेगळं सर्व काहीतरी आहे, तर आम्हाला त्याचा काहीतरी पण आयडियाच नाही. आणि 1:28ला ते आमचा रेस्टॉरंटवरून बाहेर गेला. त्याचा प्रूफ, CCTV सगळं काहीतरी आम्ही दिलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.